नमस्कार भावांनो, हिंदकेसरी मैदानमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला मी अपडेट देणार आहोत. तर भावांनो, नक्कीच ती अपडेट कोणती? तर भावांनो, आपला सर्वांचा लाडका रुस्तम हिंदकेसरी महिब्या आपल्याला 100% पळताना दिसणार आहे. आपल्याला सकाळ सकाळच आनंदाची बातमी भेटलेली आहे की आपला महिब्या आज आपल्याला मैदानामध्ये पळताना दिसणार आहे. तर नक्कीच कोणत्या मैदानामध्ये पळणार? तर भावांनो, आज सातेवाडीला मैदान संपन्न होणार आहे, एक माळशिरसला होणार आहे आणि एक खुरसुंडी येथे मैदान संपन्न होणार आहे. तर नक्कीच या तिन्हीपैकी कोणत्या मैदानामध्ये आपला लाडका महिब्या पळताना दिसेल व त्याचा पायरा, गट क्रमांक किती, सर्व काही अपडेट आपण देणार आहोत. तर नक्कीच जो आपला हा व्हिडिओ आहे तो शेवटपर्यंत बघा. भावांनो, संघर्ष योद्धा महिब्या 6-7 महिने झाले अजून दावणीलाच म्हणजेच गोठ्यावरच बसून होता, पाय त्याचा फ्रॅक्चर झाला होता त्यामुळे. तर भावांनो, आता मैदान गाजवण्यासाठी सज्ज झालेला आहे. महिब्याला फेरे देखील काढले होते, त्या दिवशी डॉनसोबत फेरा काढला, त्याच्या आधी ठाकूरसोबत फेरा काढला होता. असे 2 का 3 फेरे आपल्या महिब्याचे झाले होते. तर नक्कीच आता वळूया महत्त्वाच्या विषयाकडे. आपला लाडका महिब्या नक्कीच कोणत्या मैदानामध्ये पळताना दिसेल? तर भावांनो, आपला लाडका महिब्या आपल्याला माळशिरस मैदानामध्ये एक आदत एक बैल हे मैदान संपन्न होणार आहे माळशिरसमध्ये. तर हे मैदानामध्ये आपला महिब्या 100% पळताना दिसणार आहे. तर भावांनो, 100% पळताना दिसणार आहे बोलल्यावर तुम्हाला सर्वांना एकच प्रश्न असतो, तो म्हणजे गट क्रमांक किती आणि पैरा कोण. तर भावांनो, आपल्या लाडक्या महिब्याचं गट क्रमांक असणार आहे गट क्रमांक 1, तास क्रमांक 5. म्हणजेच गट क्रमांक 1 मध्येच आपला महिब्या 100% आपल्याला पळताना दिसेल मौजे माळशिरस मैदानामध्ये. आणि भावांनो, राहिला विषय पैऱ्याचा, तर पैरा देखील 100% फिक्स झालेला आहे. आणि हे माळशिरसचं मैदान एक आदत एक बैल असल्यामुळे इथे आपल्या महिब्याचा पैरा आदत असणार आहे. तो नक्की पैरा कोण? तर भावांनो, आदत किंग शंकर असा पैरा आपल्या महिब्याचा असणार आहे. आदत किंग शंकर सोबत आपला महिब्या 100% पळताना दिसणार आहे आज मौजे माळशिरस येथे. तर भावांनो, नक्कीच शुभेच्छा देऊया महिब्याला. महिब्याची चिठ्ठी निघालेली आहे गट क्रमांक 1 तास क्रमांक 5 वरती. तर नक्कीच बघूया आज पळतोय की नाही. धन्यवाद भावांनो.